संजय कृष्णाजी माझे गावचे प्रतिष्ठित मा- माणूस आहे आणि चिपळूण तालुक्याचे माजी आमदार श्री सदानंद चव्हाण हे दोघे पंच म्हणून तिथे हजर होते. यांच्या समक्ष तो विषय झालेला होता की सर्वांनी आठ भावांनी मिळून जो काय येईल मोबदला तो सगळ्यांनी सम समान वाटून घ्यायचा. तर विश्वनाथ सखाराम सुर्वे, राहणार गांग्रई, राहणार गांग्रई. माझी जमीन धरण क्षेत्रामध्ये गेलेली असून ती जमीन पूर्वपात माझ्या वडिलोपार्जित तीन पिढ्या आम्ही वापरतोय. सदर जमीन धरणाच्या अखत्यारात गेल्यानंतर ती जमीन विजय अर्जुन सुर्वे याच्या नावावर असल्याचे निदर्शनास आले. निदर्शनात आल्यानंतर आमच्याच घर भावकीतला तो विजय अर्जुन सुर्वे असून ते निदर्शनाला आम्ही भावकी जमा बसून की त्याचे षोडोपचार चांगल्या पद्धतीने विषय तो हाताळून की जेणेकरून तो फायदा सगळ्यांना होईल या पद्धतीने तो विषय आम्ही तुर्तास मिटवलेला होता. त्याला सदर पंच संजय कृष्णाजी माझे गावचे प्रतिष्ठित मा माणूस आहे आणि चिपळूण तालुक्याचे माजी आमदार श्री सदानंद चव्हाण हे दोघे पंच म्हणून तिथे हजर होते. यांच्या समक्ष तो विषय झालेला होता की सर्वांनी आठ भावांनी मिळून जो काय येईल मोबदला तो सगळ्यांनी सम समान वाटून घ्यायचा. तर सदर समसमान वाटून न घेता तो विजय अर्जुन सुर्वे याने माझ्या नावावर पैसे आलेत, मी कोणाला द्यायचे ते मी देईन, त्याचा तुट तुटकक असा मोबदला मला देऊन तुला जे काय करायचे ते कर असे त्याने सांगितलेले आहे. पंचांना माझी अशी विनंती आहे की याच्यामध्ये आपण पंच म्हणून जातीनिशी लक्ष घालून त्याचा मोबदला योग्य तो मोबदला मला मिळावा असे आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्याची मला योग्य ती न्याय द्या देण्यात यावा.
त्यांचं काय त्या दिवशी आम्ही बसलो तर आम्हाला बोलावली आणि यांचं काय आपसात जमेना म्हणून आम्ही तिथे उपस्थित राहिलो. त्याच्यानंतर मग काय करायचं काय करायचं, तर त्यांच्याकडनंच तो विषय आला की बा आपण आठ हिस्से समान करू.
तेव्हा कोण कोण होतं?
तेव्हा आमदार साहेब होते, मी होतो स्वतः,
हम्म. आमदार साहेब म्हणजे आपले
सदानंदजी चव्हाण आमदार.
Okay okay okay.
हा
मग तेव्हा आठ हिस्से करायचं ठरलं.
हो,
अच्छा, त्याला सर्वांची संमती होती ना?
त्याला सर्वांनी संमती दिली.
सर्वांची संमती होती आणि त्यांनी काय संमती सगळ्यांनीच दिली.